नमस्कार मित्रांनो, Blog Create करणे भाग सहा यामध्ये सर्वांचे स्वागत आहे. मागच्या भागात आपण Blog Create करणे, हेडर ॲड करणे, मूव्हिंग टेक्स्ट बॅनर ॲड करणे, पोस्ट क्रिएट करणे, फोटो स्लाइड शो ॲड करणे, पेजेस क्रिएट करणे आणि त्यांची लिंक देणे एवढ्या गोष्टी शिकलेल्या आहोत. आजच्या या भागामध्ये आपण पोस्ट करताना टेबल कसा इन्सर्ट करायचा, एखादी आपण पोस्ट करतोय, पोस्ट ॲड करायची आणि तिथे एखादा टेबल रूपी डाटा समजा आपल्याला फीड करायचा आहे, तर डिस्प्ले करायचा असेल तर तो कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपला ब्लॉग ओपन करून घ्या, लॉग इन करून. त्यानंतर न्यू पोस्ट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, कारण आपण इथे पोस्ट क्रिएट करतोय, तर न्यू पोस्ट या ऑप्शनवर मी क्लिक करतोय. तर बघा असं ब्लँक एक पेज ओपन होईल. इथे टायटल तुम्हाला जे द्यायचे आहे, ज्या ज्या संबंधी आपल्याला इथे टेबल इन्सर्ट करायचा आहे, उदाहरणार्थ समजा रिझल्ट, इयत्ता चौथीचा आपण समजा रिझल्ट आपण इथं इन्सर्ट करायचा आहे, अपलोड करायचा आहे, तर तो कसा डिस्प्ले करता येईल हे आपण बघूया. इथे मी टायटल दिलेलं आहे. त्यानंतर खाली इथे जो ब्लँक पेज आहे इथे तुम्ही पण काहीतरी लिहू शकता. ठीक आहे, आधी वर टायटलवर मी काहीतरी ॲड करून घेतो. ठीक आहे, त्यानंतर या ब्लँक पेजमध्ये तुम्ही जे तुम्हाला वाटत असेल काही लिहावं टेबलच्या आधी, टेबल इन्सर्ट करायच्या आधी, तर ते तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, इथे जसं मी हे लिहितो आहे, इयत्ता चौथी निकाल, जे काय असेल तुम्हाला जे ज्या संबंधीने टेबल तयार करायचं असेल त्या संबंधीचा टेबल तुम्ही इथे क्रिएट करू शकता. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही त्याला कलर वगैरे बोल्ड वगैरे ते करू शकता, ते तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे माहिती आहे. ठीक आहे, आता समजूया आपण या खालच्या भागामध्ये टेबल इन्सर्ट करायचा आहे, तर सर्वप्रथम आपण तो टेबल क्रिएट करूया. तर तो कसा करायचा हे मी आज तुम्हाला सांगतोय. तुमच्या मग कॅम्प्युटरमध्ये एम एस वर्ड असेल ते ओपन करून घ्या. अतिशय सोपी पद्धत आहे. एम एस वर्ड ओपन करतोय मी, माझं एम एस वर्ड दोन हजार दहा आहे. ठीक आहे, तर एम एस वर्ड ओपन केल्यानंतर काय करायचं हे आता आपण बघूया. ठीक आहे, पुन्हा एकदा एम एस वर्ड ओपन करतोय. ठीक आहे, तर हे हे जे एम एस वर्ड आहे या ठिकाणी आता आपण काय करायचं हे बघूया. आपल्याला एक टेबल इथे क्रिएट करायचं आहे आधी एम एस वर्ड मध्ये. तर इन्सर्ट म्हणून एक ऑप्शन आहे, वर बघा इथे, ठीक आहे, इन्सर्टवर मी क्लिक करतोय. इन्सर्टवर क्लिक केल्यानंतर इथे टेबल म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करतो आणि इन्सर्ट टेबल यावर मी हे मी सिलेक्ट करतो. इथे बघा तुमचं टेबल कशा प्रकारचे आहे, किती कॉलम असावेत, किती रोज असावेत ते आधी तुम्ही मनात ठरवून घ्या आणि त्यानंतर इथे अंक करून घ्या, किती कॉलम्स उभे असावेत आणि आडव्या रोज किती असावेत. तर मी इथे समजा अकरा कॉल माझे जे काही पाच कॉलम आणि समजा अकरा रोज जे काही मला सिलेक्ट करायचे असेल, चार कॉलम आणि जे असेल ते ते तुम्ही पण सिलेक्ट करून घ्या. बघा अशा प्रकारे टेबल इथे क्रिएट झालेला आहे एम एस वर्डमध्ये. याला ॲडजस्ट करून घ्या. बघा इथून इथे क्लिक केल्यावर ॲडजस्टमेंटचा बार येतो. याला तुम्हाला ज्याप्रमाणे टायपिंग करायची आहे त्या साईजमध्ये ॲडजस्ट करून घ्या आणि ज्या प्रकारचा टेबल इथे क्रिएट करायचा आहे त्या ते मुद्दे इथे फिल करून घ्या. उदाहरणार्थ मी बघा इथे करतोय अनुक्रमांक, ठीक आहे, विद्यार्थ्याचे नाव, तुम्हाला जसं वाटत असेल ते तुम्ही सुद्धा करून घ्या. बघा या टेबलमध्ये मी आवश्यक जी काही माहिती मला डिस्प्ले करायची आहे ती फिल करतोय. विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त श्रेणी इयत्ता चौथीमध्ये, ठीक आहे, आणि शेरा म्हणजे पास किंवा नापास ते मी इथे फिल करतोय. तुम्ही सुद्धा तुम्हाला जी आवश्यक माहिती फिल करायची आहे, ज्या प्रकारचा टेबल करायचा आहे तसं क्रिएट करून घ्या. त्यानंतर हा टेबल पूर्णपणे सिलेक्ट करा. फक्त हा टेबल आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. याला राईट क्लिक करून कॉपी करून घ्या. कंट्रोल सी करून सुद्धा तुम्ही कॉपी करू शकता. आता आपला ब्लॉग ओपन करून पोस्टची जी विंडो आहे ती ओपन करा आणि इथे राईट क्लिक राईट क्लिक करून पेस्ट करा किंवा कंट्रोल व्ही करून पेस्ट करा. अशा प्रकारे हा टेबल बघा इथे आलेला आहे. यामध्ये तुम्ही काही बदल करू शकता, याला मिडल आणू मिडलमध्ये आणू शकता. त्यानंतर इथल्या काही अक्षरांचे तुम्ही कलर्स चेंज करू शकता, त्यांना बोल्डमध्ये करू शकता. इथे वर बघा ऑप्शन्स आहेत, त्या त्यांचा वापर करून तुम्ही ज्या गोष्टी गरजेच्या वाटतात त्या तुम्ही करू शकता. इथे मी मला जे वाटतात ते बदल करतोय आणि त्यानंतर पब्लिश या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर मी आता पब्लिश या बटनवर क्लिक केलेला आहे. तर आता बघूया की आपला टेबल जो आहे तो पोस्टमध्ये इन्सर्ट झालेला आहे अथवा नाही. ठीक आहे, मी व्ह्यू व्ह्यू ब्लॉक करतोय. ओके, तर बघा हा टेबल इथे आलेला आहे. अशा प्रकारे जो कोणी आपली ब्लॉगला व्हिजिट करेल त्यांना हे दिसेल. खूप हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरेल. अधिक व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.